आपल्याकडे तुला दया माया नसतंय.
हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर सुनीता गृहिणी स्पेशल. आजचा हा छोटासा व्हिडिओ बहीण भावाचा आहे. सुमित संध्याचं अजिबात घरात पटत नाही, दोघं टॉम अँड जेरीसारखं भांडतात. तर कसं बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दोघांना एकमेकांना छळल्याशिवाय करमत नाही.
ती जवळ आण, पाय म्हणते का नाही बघ. कसे बिन बिन अर्धा पाहायला आले बघ.
कसा आहे वडापाव खाल्ला, काय खाल्ला का पाणी पिऊन झोपला तिथं पुण्यात?
म्हणून त्या का दिवसात रिटर्न आलाय, कोण विचारलंय बी नाही ते कुत्रा. काढ पाय.
तू लांब सरक की कुठे.
आता मी एक देऊ.
गेल्या बोलतो पुण्याला राहायचं तर तिथंच.
परवा दिवशी पापड का काय आता करायला पाट दिवशी एक दिलो डोक्यावर. तोंडच बारीक. उगाच तुमच्या अंगात जीव नाही, एवढं एवढं हात पाय आहे ते. ओके.
मी स्वतःला लई कंट्रोल
काय करते, काय करते, कंट्रोल करायला काय करते, कोणाला भीती दाखवायला आहेत ना,
पाठवलं तुझं. हॅलो ना.
कोणाला भीती दाखवायला कंट्रोल करायला मग डोकं बी तर घ्या तुम्ही तर.
बास करा, लय नसतं किरकिर. किती देऊ?
बस
असं
दोन पायाने बसतो बस.
सिद्धेश्वर पशी बस, मिळते तुला.
चाय आहे की सावकार?
सगळे चून नाही तर भेगार चोट.
मी लावलो.